इतिहासाशी खेळ करणाऱ्यांना शेवटी माफी मागावीच लागते. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांचा अपमान कधीच सहन केला जाणार नाही. नमस्कार, मी भगवान तिडके. दोन हजार तीन साली ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस इंडियाने जेम्स लेन याचे Shivaji the Hindu King in Islamic India हे पुस्तक प्रकाशित केले. या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे विश्लेषण केले आहे, परंतु त्यातील काही भाग अत्यंत आक्षेपार्ह होता, जो छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा मलिन करणारा होता. याचा विरोध करणारा निषेध संपूर्ण महाराष्ट्रासह भारतात झाला.
दोन हजार चार साली पुण्यातल्या याच भांडारकर संशोधन संस्थेवर संभाजी ब्रिगेडने हल्ला केला होता. जेम्स लेनचं Shivaji Hindu King in Islamic India हे जे पुस्तक आहे, त्याच्यात छत्रपती शिवरायांबद्दल आणि राजमाता जिजाऊंबद्दल आक्षेपार्ह मजकूर आहे आणि तो इथल्या संशोधकांच्या मदतीने लिहिला गेला होता, असा आक्षेप त्यावेळेला ब्रिगेडने घेतला होता. दोन हजार तीन साली हे पुस्तक प्रकाशित झालं होतं. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने हे पुस्तक प्रकाशित केलं होतं आणि आता सहा जानेवारी दोन हजार सव्वीस ला या प्रकाशन संस्थेने माफी मागितली. या पुस्तकातलं पान नंबर एकतीस, तेहतीस, चौतीस आणि त्र्याण्णव इथे जो मजकूर आहे तो अनव्हेरीफाईड, म्हणजे खातरजमा न केलेला आहे, असं म्हणत त्यांनी जाहीर माफी मागितली आहे.
या विरोधात सातारा येथे फौजदारी केस क्रमांक बत्तीस तीस ऑब्लिक दोन हजार चार दाखल झाले. माननीय न्यायाधीशांनी I P C कलम पाचशे बदनामी या अंतर्गत कायदेशीर कारवाई केली. या प्रकरणातील आरोपी आहेत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसचा संपादक, पुण्यातील विद्यापीठातील प्राध्यापक आणि भांडारकर संस्थेचा ग्रंथपाल. या सर्वांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस मुंबई उच्च न्यायालय, कोल्हापूर सर्किट पीठ, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांच्या समोर आरोपींनी कबुली दिली, आम्ही माफी मागायला तयार आहोत. शिवाजी महाराज लाखो लोकांच्या हृदयात आहेत. सार्वजनिक भावना दुखवल्याबद्दल आम्ही मनापासून खेद व्यक्त करतो आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची बिनशर्त माफी मागतो. हा केवळ माफीचा मुद्दा नाही, हा इतिहास, स्वाभिमान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानाचा विजय आहे. यावरील आपलं मत कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.